गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीसाठीची प्रश्नपत्रिका बघत आहोत. पूर्वतयारी सराव क्रमांक तीन चोवीस बारा दोन हजार चोवीस ला झालेली, हा याचा पहिला भाग आहे. या भागामध्ये आपण साधारण वीस ते पंचवीस प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, वीस ते पंचवीस प्रश्न. ओके, प्रश्नपत्रिका कोणती असोत, कधीची असोत, इयत्ता चौथीची, पाचवीची, तिसरीची, विद्यार्थ्यांना अभ्यास करायला काय हरकत नाही. सराव होतो प्रश्नांचा, आपल्याला वेगवेगळ्या प्रश्नांचा सराव झाला की कुठली अडचण राहत नाही. ठीक आहे, चला प्रश्नपत्रिकेला सुरुवात करू. सव्वीसावा प्रश्न तुमच्या समोर आहे. सव्वीस ते सत्तावीस साठी सूचना आहे. संख्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारा पर्याय शोधा. ठीक आहे, क्रमाने येणारा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. तुमच्या समोर ऑप्शन दिलेले आहेत, झूम करा, बघा आणि शोधा. चला, अकरा सोळा, अकरा सोळा, एकवीस आणि सव्वीस. खूप सोपा प्रश्न आहे. पुढची संख्या शोधायची. पाच पाचचा डिफरन्स आहे. अकरा नंतर येतोय. संख्या वाढत गेली तर कितीने वाढली हे शोधायचं. यातलं सूत्र काय आहे? जर संख्या वाढत असेल तर कितीने वाढली हे शोधा. कितीने वाढली? पाचने. इथं प्लस पाच, इथं प्लस पाच, प्लस पाच, प्लस पाच, एकतीस. ओके, सव्वीस मध्ये पाच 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 ऍड केले, एकतीस. ऑप्शन नंबर दोन, तीन. व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न बघू. आपल्या समोर प्रश्न आहे सत्तावीस, चार नऊ सोळा आणि छत्तीस. ओ, खूपच सोपा प्रश्न आहे, खूप सोपा प्रश्न आहे. बघा बरं, चार काय आहे? मग आता आपण समजा बघितलं संख्या वाढत जाते, कशी वाढली? एक पटीने वाढते, दुपटीने वाढते, तिपटीने वाढते, ते बघायचे. मी काय म्हटलं ते समजून सांगतो, आधी याचं उत्तर काढू. चार नऊ सोळा ह्या सगळ्या वर्ग संख्या आहेत. चार आहे दोनचा वर्ग, नऊ आहे तीनचा वर्ग, सोळा आहे चारचा वर्ग, मग नंतर आहे सहाचा वर्ग छत्तीस, मग मध्ये कोणता राहिला? जर दोन झाला, तीन झाला, चार झाला तर राहिला पंचवीस, पाचचा वर्ग. बरोबर आहे? ऑप्शन आहे का पंचवीस? यस, ऑप्शन नंबर वन आलंय उत्तर. माझ्या आधी तुम्ही उत्तर काढलं असेल, व्हेरी गुड, शाबाश. चला पुढचं बघू. मी तुम्हाला काय म्हटलं होतं, पटीत संख्या वाढतात. बघा पटीत म्हणजे काय? पट याचा अर्थ गुणाकार, गुणाकार. ठीक आहे, एक संख्या दुपटीने वाढते म्हणजे कशी? सात, चौदा, एकवीस, अठ्ठावीस ही पट होत जाते, पट दुप्पट होत जात आहे दरवेळी त्याची दुप्पट. म्हणजे सात मध्ये सात मिळवले, परत सात मिळवले, एक एक पटने वाढते. ठीक आहे, असं. त्याच्यानंतर समजा इथं बघा दहा, दहाची दुप्पट वीस, त्याच्यानंतर चाळीस, मग ऐंशी, मग एकशे साठ, अशी त्यात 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 ती संख्या तिची दुप्पट आहे, तिची दुप्पट आहे, तिची दुप्पट, अशा पद्धतीने ही संख्या येत असतात. ओके, चला पुढचा मुद्दा बघू. अठ्ठावीस, एका सांकेतिक भाषेत चिमणी बरोबर चमणी. हो, नीट लिहून काढावं लागेल, घाई करून नाही चालायचं. चिमणी बरोबर चमणी. ओके, नाही थांबा, त्याच्यातही बदल केलेला आहे त्यांनी. ठीक आहे, आपण इथं दुरुस्तच करून घेऊ. हा, चमीन, चमीन घेतलंय. हा, घरटी बरोबर, घरटी बरोबर घी रीट, गिरीट असे लिहितात. त्याच भाषेत चटणी कशी लिहाल? बापरे, कशी लिहाल? उत्तर काढायचंय, शोध घ्यायचाय. व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. चला, हा बोला. तुम्हाला उत्तर सापडलं असेल अशी अपेक्षा करतो, नसेल तर आपण समजावून घेऊ. बघा काय होते, चिमणी शब्द नीट बघा. चिमणी या शब्दामध्ये म ला वेलांटी नव्हती, पण इथं म ला वेलांटी दिली आणि याची वेलांटी काढून टाकली दोन्हीची. ठीक आहे. त्याच्यानंतर घरटीमध्ये घ ला वेलांटी नव्हती, र ला वेलांटी नव्हती, मग त्याला दिली, पण इकडची काढली. काढताना काय केलं माहिती का, ही जी इथं टीची वेलांटी होती ना, ही टीची, ही शेजारी दिली, शेजाऱ्याला देताना दुसरी दिली आणि पहिल्याला पहिली दिली. हे सूत्र जर पाहिलं तर इथं आता चटणी होतं, हे चटणी होतं की नाही? ओके, हे चटणी शब्द होता. ह्याला काय करावं लागेल, चला पहिली वेलांटी द्यावं लागेल, या ट ला इकडची वेलांटी द्यावं लागेल आणि न तसाच ठेवावा लागेल. चिटीन, चिटीन, ऑप्शन नंबर तीन. किती येते अठ्ठावीसचं उत्तर? येस, ऑप्शन नंबर तीन आहे, चिटीन. बरोबर आहे. काय केलं त्याने, पहिल्या चिमणीमध्ये ज्या शब्दाला वेलांटी नव्हती त्याला वेलांटी दिली आणि ही जी दोन नंबरची वेलांटी होती दुसरी, ती दुसऱ्या शब्दाला दिली. ठीक आहे, आले लक्षात? ओके, चिटीन, हा चिटीनचं देताना काय केलं आपण, ही जी वेलांटी आहे ही सुद्धा पहिली दिलेली तिथं उत्तरात, कोणती दिली? पहिली. ठीक आहे, चल पुढचा शब्द ऑप्शन नंबर तीन आहे, त्याचं उत्तर आहे. मग आता एकोणतीस, इयत्ता पाचवी वर्गात मराठी विषयात बेचाळीस गुण. बर, मराठी विषयात बेचाळीस गुण आणि उर्मिलाने पंच्याहत्तर गुण व गणेशने सदुसष्ट गुण, तर रमेशपेक्षा निम्म्याहून जास्त गुण सर्वात कमी गुण कोणाला मिळाले? प्रश्न समजून घ्या. वर्गामध्ये पाचवीत रमेशने बेचाळीस गुण मिळवले. ठीक आहे, हा आहे रमेश. बघा, उर्मिलाने पंच्याहत्तर गुण, उर्मिला, ओके, उर्मिला पंच्याहत्तर गुण आणि गणेश गणेशला मिळालेले आहेत सदुसष्ट गुण. तर रमेशपेक्षा रमेश पेक्षा निम्म्याहून जास्त गुण मिळाले. तर मनोजला, मनोज अजून एक राहिलेला आहे, मनोज आहे हा, तर मनोजला काय सांगितलंय, इथून वाक्य वाचा. मनोजने रमेशपेक्षा निम्मेहून अधिक जास्त गुण मिळाले. आता याचे किती आहेत बेचाळीस, ह्याचे किती आहेत बेचाळीस, याच्या निम्म्यापेक्षा अधिक, याचे निम्मे किती होतील एकवीस, आणि त्याच्यापेक्षा अधिक म्हणजे थोडे प्लस. ठीक आहे, आपण धरू तेवीस चोवीस पंचवीस असे काहीतरी. मग प्रश्न विचारलाय सर्वात कमी गुण कुणाला मिळाले, सर्वात कमी गुण कुणाला मिळालेले आहे, सांगा उत्तर काय आहे. एकोणतीसचं उत्तर काढायचं, व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. चला, मुद्दा काय आहे की मनोजला बेचाळीस पेक्षा निम्म्याहून अधिक, निम्म्यापेक्षा अधिक. आता आपण म्हटलं निम्मे धरले आपण बेचाळीसच्या, ह्याच्या बेचाळीसच्या निम्मे केले तर एकवीस होतात, एकवीस पेक्षा अधिक असं काढलं तरी सुद्धा ह्यांच्यापेक्षा कमीच होत आहेत, म्हणजे सर्वात कमी गुण मिळालेले आहेत मनोजराव यांना. ओके, ठीक आहे. चला, मनोजराव खूप हुशार असतील त्याच्यामुळे त्यांना कमी आणि जास्त गुण मिळालेले आहेत. हा ओके, चला पुढचं गणित घेऊ. खालील आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? सोपा आहे, बघा बरं, खूप सोपा आहे. तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, नसेल तर आपण सुरू करू. ओके, चला, इथं असं दिलेलं आहे, ह्या दोघांचा गुणाकार इथं दिला असं मला वाटतंय, या दोघांचा गुणाकार इथं दिला, मग या दोघांचा गुणाकार इथं दिला तर तीन चौक बारा, बरोबर आहे का? यस, तीन चौक बारा, व्हेरी गुड. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा समजून घेऊ. दिलेल्या इंग्रजी अक्षरमालेत इंग्रजी अक्षरमालेत डावीकडून कोणत्या क्रमांकाचे अक्षरे घेतल्यास एका जंगलात राहणाऱ्या प्राण्याचे नाव तयार होईल? जंगलात राहणारा प्राणी नाव घ्यायचं आहे. ठीक आहे, मग आता डावीकडून कोणत्या क्रमांकाचे अक्षरे घेतल्यास, अक्षरमालेत डावीकडून इकडून घ्यायचे बरं का, या क्रमांकाचे अक्षरे घ्यायचे. ठीक आहे, आता आपल्याला काय करावं लागेल माहिती का, आपल्याला हे गणित सोडवावं लागेल, अक्षरमालेकडे जावं लागेल आणि मग सोडवावं लागेल. <clears throat> बर, मी आता काय करतो, एकदा लिहून घेतो. अक्षरमाला वरती आहे, आपण त्याची अक्षरं लिहून घेऊ आणि मग बोलू. ठीक आहे, चला बघा, आपल्याला आता जंगलात राहणाऱ्या प्राण्याचं नाव शोधायचे, डावीकडनं अक्षरं घ्यायचे. तुम्ही आता काय करायचे, ही एबीसीडी तुमच्या समोर आहे, तिचा विचार करा. बघा बरं, इथं क्रमांक दिलेला आहे. आता मी पर्यायाचे क्रमांक इथे लिहून घेतले का आणि त्याच्यावरती आपण चर्चा करतोय. पर्यायावर बोलायचे. तिसरं, दहावं आणि विसावं अक्षर. तिसरं अक्षर आहे सी, ठीक आहे. दहावं का अक्षर काय आहे जे, आणि नंतरचं काय आहे विसावं टी.
हे होतंय का? नाही. म्हणजे हे असं याचा काही अर्थबोध होत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर हे अक्षर बघू. सहावं अक्षर काय आहे? सहावं अक्षर आहे एफ, एफ, ओके. त्याच्यानंतर नववा, मी एक एक अक्षर घेतो इथलं. नववा आहे आय. त्याच्यानंतर एकोणावीस, एकोणावीस मध्ये आहे एस. आणि अठरा काय आहे? एकोणावीस जर हे असेल तर आर, हे पण होत नाही. ठीक आहे. आता हा पर्याय बघा, बारावा अक्षर काय आहे? बारावा अक्षर आहे L. Yes, very good, L. त्याच्यानंतर नववा अक्षर काय आहे? जेच्या आधीचं आय. आणि पंधरावा अक्षर काय आहे? हे पंधरावंच अक्षर आहे ना, पंधरावं अक्षर ओ, ओ, यस, ओ आहे. ठीक आहे, ओ. आणि नंतर चौदावं त्याच्या शेजारचं एन, लायन. लायन हे अक्षर आहे. ऑप्शन नंबर तीन जुळतोय. चौथा शोधून घेऊ. चौथ्या याच्यात काय आहे पर्याय बघू. <clears throat> वीस नंबरचा अक्षर कोणता आहे? वीस नंबरचा टी. त्याच्यानंतर अकरा के आणि बारा एल. हे काय एक पण अर्थ होत नाही. म्हणजे ऑप्शन नंबर तीन मधला प्राणी आहे. <clears throat> मग आता इथं जे आहे हे ऑप्शन नंबर दोन आहे. समजा दोनचा जरी पर्याय घेतला तरी तो बी होतो. मग T K B, T K B प्राणीच नाहीये, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर तीन आहे. ओके, व्हेरी गुड. चला पुढचं बघू, पुढचा प्रश्न. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा पर्याय बघायचा आहे. एकतीस नंबरचा हा दिलाय झालाय. ओके, ठीक आहे. हा चला आता हे बघा, बाळ धडपड कर पटपट जबजब खटखट करत चालते, या वाक्यात सर्वाधिक वेळाला आलेले अक्षर कोणते? खूप छान प्रश्न असतात, प्रश्न समजून घ्या. सर्वाधिक आलेलं अक्षर कोणतं आहे? मग आता काय करायचंय, जे आलेत ना ते आपण लिहून काढू पटपट. ठीक आहे. जब जब आणि खटपट. ठीक आहे, चालते. याच्यातलं सर्वाधिक आलेलं करत मध्ये तर नाही, चालते नाही, बाळ नाही. ठीक आहे. आता याच्यातले अक्षर पर्यायामध्ये प दिलेला आहे. प किती वेळा आलाय बघू. एक, दोन, तीन, म्हणजे प आलाय तीन वेळा. ओके. त्याच्यानंतर ब किती वेळा आलाय? अं, एक आणि दोन. ठीक आहे, ब आलाय दोन वेळा. त्याच्यानंतर हा इथे एक प आलेला आहे, म्हणजे प चार वेळा आलेला आहे. प चार वेळा, किती वेळा आलाय? प चार वेळा. ओके. त्याच्यानंतर ब दोनदा आलाय. त्यानंतर माझं कधी कधी चुकलं तर माझे विद्यार्थी पण मला सांगत असतात माहिती का, हा प्रश्नांची उत्तरे. ठीक आहे, चला, कारण मी ओघाने एखाद वेळ माझं पण चुकू शकतं, असं काही नाही. हा पुढे काय आहे? ड. मग आपण ड शोधत आहोत. एक, दोन, ड किती वेळा आलाय? दोनदा. अजून आहे का ड? ड साहेब आहे का? नाहीये. ठीक आहे. आणि त बघू आता, त कुठे आहे? त इथे एकदा, इथे एकदा दोनदा आणि हा एकदा तीनदा आलाय. म्हणजे सर्वाधिक वेळा आलेला अक्षर कोणतं आहे? बत्तीस पोच आलाय. प हेच सर्वाधिक वेळा आलेलं आहे. ओके, व्हेरी गुड, चार वेळा आलंय. सापडले. आपण अक्षर लिहून घेतले आणि त्याला आळं केलं. अशा पद्धतीने गेलात तर चुकणार नाही. चला पुढचं बघू. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सोपा आहे बघा बरं. हम्म चला उत्तर काढण्यासाठी व्हिडिओ पॉज करा. बघा आपण पाण्यातलं प्रतिबिंब पाहत आहोत. प्रश्न आहे चौतीस ते ते याला पाण्यातील प्रतिबिंबासाठी आकृती कशी दिसेल याचा शोध घ्यायचा आहे. ठीक आहे, आता इथं काय दिलंय, पाण्याचं प्रतिबिंब हे खाली दिलेलं असतं. इथं तुम्हाला एक दुसरं उदाहरण देतो आणि समजून सांगतो. तुम्ही तुमचं उत्तर काढलं असेल तर हे अक्षर समजा असं आहे. ठीक आहे, हे अक्षर असं आहे. ओके, आणि इथं पाण्यातलं प्रतिबिंब आहे तर काय करायचं माहिती का, ही खालची बाजू नाही याच्याकडे लक्ष द्यायचं, ही बाजू आधी वर घ्यायची आणि त्याच्यानंतर ते अक्षर काढायला सुरुवात करायची. असं असं दिसतं, आलं लक्षात? ठीक आहे, हे परत पुसतो आणि दुसरं उदाहरण देतो. हा प्रश्न समजा असा आहे, बरोबर, ही आकृती आहे. तर आता आपण काय करणार माहिती का, ही जी आकृती ना ही घेणार आणि त्याच्यानंतर ही अशी जाणार, पाण्यात ही अशी दिसणार. आलं लक्षात? म्हणजे पाण्यातल्या आकृतीचा असा फायदा आहे. त्याच्यानंतर व जर असेल व तर पाण्यात कसा दिसेल, इथून दांडी सुरुवात करायची, असा व द्यायचा, असा दिसेल. ओके, आले लक्षात? Very good. आता आपण आपल्या प्रश्न आकृतीकडे वळू. तुमचं उत्तर तयार झालेलं असेल. ही आकृती जर अशी आहे, मी ती काढून दाखवली तिथं, तर ही चौकट अशीच राहील खाली. ठीक आहे, प्रश्न मधला आहे, ही बाजू अशी होऊन अशी जाईल. ओके, ठीक आहे, आले लक्षात? Very good. चला, म्हणजे ऑप्शन नंबर तीन हा आपलं उत्तर आहे, ऑप्शन नंबर तीन. पुढचा प्रश्न बघू. चौतीस नंबरचा प्रश्न आहे. हे पण पाण्यातलं प्रतिबिंब आहे, हे इथं दिलंय, खाली पाणी आहे. आता उत्तर काढायचंय, किती सोपं आहे बघा. तुम्ही उत्तर काढू शकता, हवा असेल तर व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा, नसेल तर आपण पुढे जाऊ. धनुष्य बाण जो आहे ना तो मी आता इथं सरळ सरळ आकृती काढतो. ठीक आहे, धनुष्यबाण वरती आहे तर तो असा होईल. त्याच्यानंतर ही वरची पेटी आहे तर ही पेटी अशी होईल आणि ही जी बाजू आहे ही बाजू अशी जाऊन अशी जाईल. ओके, बघा बरं अशी आकृती कुठे आहे. खाली बॉक्स असणाऱ्या आकृत्या कोणत्या आहेत, ह्या दोन आहेत. मग याच्यामध्ये ह्याच्यात तर बाणच उलटा काढलाय, म्हणजे ही इथली आकृती ही आकृती ही आकृतीच मिसिंग आहे. राहिला प्रश्न हाच, ऑप्शन नंबर दोन हाच पर्याय. बाकीच्या या दोन आकृत्यांमधला डबा चुकलेला होता. ओके, बघा या प्रश्नात काय झालेलं आहे, ह्याच्यामध्ये हाच हेच उत्तर बरोबर येणार आहे. ऑप्शन नंबर दोन हेच उत्तर येणार. का माहिती का? कारण वास्तविक ज्यावेळी आपण आकृती काढली ना तर ती कशी होती समजा, ती अशी दिसते, अशी दिसते, ठीक आहे. आणि हा जो बाण आहे ना हा मिसिंग आहे बघा इथं, हा बाण ही शेवटचा पॉइंट त्याचा असा चालू होईल, म्हणजे हीच आकृती पण त्याचा जो बाण आहे तो असा पाहिजे, बाकी कोणत्याच आकृतीत जुळत नाही. ऑप्शन नंबर दोन हेच उत्तर आहे, नाहीतर या प्रश्नात चूक आहे, प्रश्नामध्ये जे दिलंय ना त्याच्यात चूक आहे असं व्हावं लागेल. समजले? चला पुढचा प्रश्न घेऊ. हे प्रश्न खूप सोपे असतात. पस्तीस, विमानाला जहाज म्हटले, जहाजाला स्कूटर म्हटले, स्कूटरला कार म्हटले तर समुद्रातून कशाने प्रवास कराल? तुम्ही नीट उत्तर मांडायचे. मी तुम्हाला सांगितलं होतं घाई करायची नाही. विमानाला काय म्हटलंय, येत असलं तरी पण मांडून करा. विमानाला जहाज म्हटले, जहाज म्हटले, जहाजाला काय म्हटले, जहाजाला स्कूटर म्हटलं. सगळ्या याची मांडणी करा, स्कूटर. आणि स्कूटरला काय म्हटले, स्कूटरला कार म्हटलेलं आहे, स्कूटरला कार म्हटलंय, ठीक आहे. तर समुद्रातून समुद्रातून प्रवास तर आपल्याला जहाजानेच करावा लागेल, पण जहाजाला म्हटलंय स्कूटर, म्हणजे ह्या जहाजाला स्कूटर म्हटलेलं आहे. आपला ऑप्शन आहे ऑप्शन नंबर एक. ओके, या प्रश्नांवरती आपण खूप छान घटक केलेले आहेत, भरपूर प्रश्न घेतलेले आहेत. नाव बदलाचा गणिताच्या यादी बुद्धिमत्तेच्या यादीमध्ये आहे. ओके, चला पुढचे प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक छत्तीस ते चाळीस साठी करायचे आहे. गटात न बसणारे शब्द असतात, खूप छान असतात, पण विचार करून उत्तर लिहायचं. घोटा, कोपर, दंड आणि मनगट. ठीक आहे, बघा बरं, घोटा, कोपर, मनगट, दंड काय येतंय? छत्तीस सदोतीस नंबरचा प्रश्न आहे. बघा, कोपर कुठे असतो? हाताला. दंड कुठे असतो? हाताला. हे कोपर, दंड. आणि मनगट कुठे असतो? इथं. पण घोटा कुठे असतो? पायाला. कुठे असतो? पायाला. आपल्या पायाला जिथे शूज घालतो ना आपण तिथं घोटा असतो. शूजच्या बाहेर येतो बघा तो घोटा. ठीक आहे, त्याच्यामुळे गटात न बसणारा पर्याय आहे घोटा. ओके, नोटा नाही. ठीक आहे, पुढचं याचं उत्तर शोधायचं आहे. कोणतं आहे सांगा, कोणतं? ह्या प्रश्नांमध्ये तुम्ही व्हिडिओ पॉज करून उत्तर काढायचे. चला काढा उत्तर. बघा आपल्या समोर जो प्रश्न आहे त्याचं उत्तर खूप सोपं आहे. इथे ना तुम्ही जर हे उत्तर काढलं असेल तर तुमचं बरोबर आहे. का ते सांगतो. हे बघा, ह्या सगळ्याची बेरीज करा. दोनशे बेचाळीस ची बेरीज किती होते? दोन चार सहा आठ, याची बेरीज होते आठ. या तीन पाच शून्यची बेरीज किती होते? याची बेरीज होते आठ.
त्याच्यानंतर चारशे चारची बेरीज किती होते? याची बेरीज होते आठ. मग याची बेरीज करा एकशे एकवीस ची, याची चारच होते. म्हणजे ऑप्शन नंबर एक हे त्याचं उत्तर आहे. ओके, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न खूप सोपा आहे. उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, नसेल तर आपण पुढे समजावून घेऊ. अपघात, महापूर, वादळ, भूकंप. काय सोपं आहे. महापूर निसर्ग निर्मित, वादळ निसर्ग निर्मित, भूकंप निसर्ग निर्मित. अपघात हा माणसाच्या चुकीमुळे किंवा काही अडचण अडीअडचणींमुळे होतो, त्रुटीमुळे होतो. ठीक आहे, आले लक्षात? चला पुढचा प्रश्न आपण समजावून घेऊ. काय आहे? मग गटात न बसणारी आकृती, ह्याच्या चार लाईन्स आहेत. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, चार चारच आहेत, एक दोन आणि चार. ठीक आहे, बघा बरं एकोणचाळीसचं उत्तर काय येते? एकोणचाळीसचं उत्तर यस ऑप्शन नंबर दोन हे उत्तर आहे. कारण ह्याच्यामध्ये पाच लाईन्स आहेत, इथं चार, इथं चार, इथं चार. ओके, एक दोन तीन चार. ठीक आहे, पुढचं पुढचा प्रश्न आहे चाळीस गटात न बसणारा पस्तीस, दहा, सत्तावीस आणि वीस. उत्तर काढायचं आहे. एखाद्या पाड्यात आहे का संख्या बघा, पाचने भाग जातो का संख्या बघा, चारने भाग जातो का संख्या बघा आणि उत्तर काढा. ऑप्शन नंबर किती आहे? हा यस, पाचने भाग जाणाऱ्या संख्या आहेत. ह्याला पाचने जातो, ह्याला पाचने जातो, ह्याला पाचने जातो, ह्याला जात नाही. ओके, म्हणजे विभाज्यतेची कसोटी लावलेली आहे, पाचची कसोटी. पाचची कसोटी काय आहे? पाचची कसोटी समजून सांगतो. ठीक आहे, बघा, ज्या संख्येच्या संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी सोपी कसोटी आहे, शून्य व पाच असेल तर शून्य व पाच यापैकी कोणताही अंक असला त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. ह्याला शून्य आहे, पाच आहे, इथं शून्य आहे, इथं शून्य, ह्याला भाग जातो. ठीक आहे, आले लक्षात? मग आता जाता जाता आपण तीनची कसोटी बघून घेऊ. तीनची कसोटी काय आहे? समजा ही संख्या आहे अठरा, अठरा या दोन अंकाची बेरीज करा, आठ आणि एक किती झाला? नऊ. या दोघांची बेरीज केली, उत्तर आलं नऊ. ही संख्या या संख्येला जर भाग जात असेल तर आहे. आता मोठी संख्या लिहितो दोन सात चार, तीन अंकांची बेरीज करा. तुम्हाला जर विचारलं याला तीनने भाग जातो का, सांगता येईल का? नाही. मग ह्याची बेरीज करा, दोन आणि किती झाले? नऊ, नऊ हे किती झाले? चार, तेरा, तेरा. मग तेरा आले, तेराला तीनने भाग जातो का? नाही, म्हणून याला भाग जात नाही. आता बघू दोन सात चार आणि दोन, आणखी दोन घ्या. आता यांची बेरीज करा, अंक तसाच होता, दोन सात चार तेरा पंधरा, बरोबर आहे. पंधराला तीन ने भाग जातो का? यस. जर दिलेल्या संख्येमधील अंकांच्या बेरजेला तीन ने भाग जात असेल तर त्या संख्येला तीन ने भाग जातो. ही तीनची कसोटी. ठीक आहे. <clears throat> चालता चालता आपण एक कसोटी रिवाइज केली. पुढे एक्केचाळीस, अभिजित हा पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. अभिजित पूर्व, पूर्व सूर्य, ठीक आहे, पूर्व पूर्व, मग त्याच्याकडे तोंड केलेलं आहे. अभिजित आपण काढून घेऊ, दोन हात दोन पाय, आणि तर डावीकडे काटकोनात वळला. आता तो इकडे बघतोय समोर, म्हणले इकडचा हात त्याचा उजवा, ही बाजू, ठीक आहे, ही पूर्व असेल पश्चिम असेल, वरची उत्तर खालची दक्षिण, ही पश्चिम. मग तो जर डाव डावीकडे वळला, डावीकडे काटकोनात वळलेला आहे, तर त्याचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल हे तुम्ही मला व्हिडिओ पॉज करून सांगायचे. ठीक आहे, चला व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा, सांगा. बघा आता प्रश्न काय आहे, आता तो वळलाय, समजा तो काटकोनात वळला इथे, त्याचं तोंड इकडे गेलं, पण त्याचा हा जो हात आहे उजवा हात, प्रश्न काय आहे, त्याचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल हे विचारलंय, तोंड नाही विचारलं, उजवा हात. तो तिकडे जरी वळला ना तरी त्याचा उजवा हात हा पूर्वेलाच असेल. कोणत्याला असेल? पूर्वेला. आलं लक्षात? ऑप्शन नंबर तीन हे त्याचं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. माझा पाणी पिण्याचा पेला पाणी पिताना जमिनीवर पडला तर मी काय करावे? बापरे, माझा पाणी पिण्याचा पेला पाणी पिताना जमिनीवर पडला म्हणजे असं जर विचारलं याच्यामध्ये प प प किती वेळा आला तरी पाहता येईल आपल्याला. प्रश्न खूप इंटरेस्टिंग आहे. ठीक आहे, मग आपण आता त्याचा प प शोधू आधी. ह्याच्यामध्ये प हा शब्द किती वेळा आला तो प्रश्न राहू द्या, गमतीशीररित्या प आपण बघू. प दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा, सहा वेळा प आलाय प मध्ये. ओके, ठीक आहे, चला विनोद बाजूला राहू द्या. आपलं जे आहे पाणी पिताना पडला आहे पेला तर काय करायचंय? पडलेला पेला उचलून पिंपावर ठेवायचा नाही, नाही. पेला पाण्यात टाकायचा नाही, पेला तसाच वापरायचा नाही. ओके, पेला तसाच मातीत पडतो, पेला उचलून धुवून पिंपावर ठेवावा. यस, ऑप्शन नंबर चार हे त्याचं उत्तर असणार आहे. आपण तो पेला उचलायचा आहे, व्यवस्थित धुवायचा आणि ठेवायचा, कारण आपलं पाणी पिऊन झालं आणि आपण जर तसाच मातीत पडलेला ठेवून दिला, दुसरा येईल काय करील, तसाच घेईल भरलेला आणि हे करील. हा जो प्रश्न होता हा सामाजिक स्तरावरचा प्रश्न होता. सामाजिक भावना आणि अवबोध मुलांचे चांगले क्लिअर व्हावेत म्हणून दिलेले प्रश्न असतात. ठीक आहे, आपण एखाद्या वर्गातून बाहेर पडत असो आणि तिथं फॅन चालू आहे, काय करायचं? कोणीच नसेल तर कॉम्प्युटर वगैरे चालू असतील, विना का कॉम्प्युटर असेल तसा ठेवायचा, पण फॅन जो असेल ना तो बंद करायचा, लाईट असतील ते कोणी नसेल तर ते बंद केले पाहिजे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू.
पुढच्या संख्या मालिकेतला प्रश्न आहे. पुढच्या संख्या मालिकेत सलग दोन वेळा दोन अंकांचा गुणाकार बारा येईल असं किती वेळा झाले? हे प्रश्न आपण खूप छान सोडवलेले आहेत. ठीक आहे, मग आता काय करायचंय, आपण दोन दोन अंकांचा गुणाकार करू. बघा तीन आणि दोनचा गुणाकार करा, किती येतो? सहा. या दोघांचा गुणाकार दोन आणि चारचा गुणाकार आठ, तीन आणि चारचा गुणाकार बारा. जिथं बारा आला त्याला आळं मारायचं. तीन आणि पाचचा गुणाकार पंधरा, पाच आणि दोनचा गुणाकार दहा, सहा आणि दोनचा गुणाकार बारा. ओके ओके चला आपण काढले आतापर्यंत दोनदा आला. आता सहा आणि शून्याचा सहा गुणिले शून्य गुणाकार किती येईल? शून्यच. ठीक आहे, त्याच्यानंतर सात गुणिले शून्य शून्य, सात दुनी चौदा, त्याच्यानंतर आठ दुनी सोळा, त्याच्यानंतर आठ आठ गुणिले चार बत्तीस, त्याच्यानंतर तीन गुणिले चार बारा, यस हा आला. त्याच्यानंतर तीन गुणिले पाच, तीना पाची पंधरा, त्याच्यानंतर सहा पंचे तीस, त्यानंतर सहा एक सहा, त्याच्यानंतर हे दोन एक दोन, नंतर सहा दुनी बारा आलं, त्याच्यानंतर सहा पंचे तीस आणि नंतर पाच चोक वीस. ओके, म्हणजे काय झालं, इथं आपले उत्तर निघून आले. किती वेळा आलेला आहे? तीन चोक बारा, चार वेळा आलेला आहे. झाले. सलग आलेल्या संख्यांचा गुणाकार बारा येण्याची वेळ आहे चार. आले लक्षात? ओके, अशा प्रकारे आपण साधारण वीस ते पंचवीस प्रश्न आता बघितलेले आहेत. कालावधी जास्त होत असल्यामुळे आपण इथं थांबू, दुसऱ्या भागामध्ये उरलेले प्रश्न बघू. ठीक आहे, घटक आवडला असेल, प्रश्न आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.